नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर Ladki bahin योजनेतील पात्र लाभार्थी महिलांसाठी आता आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर Ladki bahin योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना हप्ते चालू ठेवण्यासाठी शासनाने eKYC करणे बंधनकारक केले होते आणि त्यात ही eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. तर लाडक्या बहिणींना ही eKYC प्रक्रिया पूर्ण करत असताना अजूनसुद्धा अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे, जसे की OTP error येत आहे किंवा we are facing high traffic असा एररसुद्धा येत आहे आणि त्यामुळेच बऱ्याचशा लाडक्या बहिणींची ही जी eKYC प्रक्रिया आहे ही अजूनसुद्धा पूर्ण झालेली नाही आहे. त्यात आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही जी eKYC प्रक्रिया आहे ही पूर्ण करण्यासाठी 15 दिवसाची मुदतवाढ केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही मुदतवाढ कोणासाठी असणार आहे याची देखील माहिती आपण आता पाहणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, ही मुदतवाढ फक्त पूरग्रस्त भागातील, ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली आहे त्या भागातील महिलांसाठीच असणार आहे. मग आता बाकीच्या महिलांचं काय, ज्या महिलांना OTP येत नाही किंवा अजूनसुद्धा एरर येत आहेत, अशा महिलांनी दिलेल्या कालावधीमध्ये eKYC प्रक्रिया पूर्ण कशी करायची? तर लाडक्या बहिणींनो, तुमचा देखील विचार करण्यात येत आहे. ही जी eKYC करण्यासाठी दिलेली साईट आहे याच्यामध्ये वारंवार सुधारणा करण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता ही जी eKYC प्रक्रिया जर पूर्ण करायची असेल तर तुम्हाला पहाटे 3 ते 4 या वेळेस ही eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही पहाटे 3 ते 4 या दरम्यान eKYC करण्याचा प्रयत्न केलात तर तुमची eKYC प्रक्रिया 100% पूर्ण होत आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट त्यांना देखील भेटल्या पाहिजेत. धन्यवाद.